नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, यांचा पूर्ण म्हशी विक्रीसाठी आता तर यांचा पूर्ण पत्ता, मोबाईल नंबर आणि सगळी माहिती आपण व्यवस्थित सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दादा, आपला पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
माझा मनोहर नारायण मस्कर, राहणार दांबे, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे.
मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव बावीस सव्वीस झिरो आठ एकोणीस.
तर हा मोबाईल नंबर आहे त्यांचा. व्हिडिओमध्ये मी लगातार स्क्रीनच्या खाली पण लावल. ह्यांच्या किती म्हशी? सात आहेत ना?
सात म्हशी आहेत आणि एक पारडू आहे.
सात म्हशी आता सगळ्या विक्रीसाठी. हां, एक पारडी आहे, सात म्हशी आणि एक रेडी आहे खाली. सगळ्या म्हशी विक्रीसाठी आता प्रत्येक म्हशीची व्यवस्थित डिटेल सगळी सांगणार आहे. म्हशींची किंमतसुद्धा शेवटला सांगणार आहे. व्हिडिओच्या सगळ्या म्हशींची लॉटची एकत्र किंमत सांगणार आहेत. प्रत्येक म्हैस किती महिन्याची गाभण आहे, काय पोझिशन आहे. एक नंबरपासून सुरुवात करू आपण. ही एक नंबर जाफरी रेडी, तिची डिटेल सांगा दादा, काय आहे ते.
हिला सात लिटर दूध आहे दिवसाला.
आत्ता सात लिटर दूध आहे. जाफराबादी म्हैस आहे. पहिल्याच वेतात वेलेली का?
पहिलेच पहिलेच येतात.
पहिल्याच वेतात वेलेली, दिवसाला सात लिटर दूध आहे. किती महिने झाले वेलेली?
आत्ता तिला दीड महिना झाला वेलेली.
दीड महिन्याची वेलेली आहे. आणि आता किती दूध चालू आहे? सात लिटर.
आता आता सात लिटर.
दोन टायमाचं सात लिटर दूध चालू आहे. खाली वासरू?
वासरू नाही तिला, वासरू नाही.
वासरू नाही का? तर म्हैस दाखवा व्यवस्थित एकदा. पहिल्याच वेतातली रेडी, थोडक्यात ती पार्टी असं समजा आता, बरोबर?
हो
हट सड वगैरे व्यवस्थित आहे सगळे चारी पण
एकदम केले चारी पण पाजून घ्यावा तो.
सड वगैरे व्यवस्थित आहे. पहिल्या वेतातले रेडी बघा तुम्ही. पाचवं सड जॉईंट आहे का एक मध्ये थोडं
हां, जॉईंट नाही, गॅप आहे त्याचा.
गॅप आहे ते, त्यात दूध येतं का पाचव्या सडात?
थोडा येतो मामा,
त्याच्यात थोडं फार दूध येतं. एक पाचवं सड एकच धार येते का?
थोडा म्हणजे एकच धार येते फक्त.
तर एक नंबरला आहे जाफराबादी बघा, सड पण दाखवा त्या साईडचं पण. तर ही एक नंबरची जाफरा, ही दोन नंबरची ही खाली आहे का?
ही दोन नंबरची खाली येते. हां,
ही म्हैसाणाच रेडी. सगळ्या गुजरातच्याच म्हशी आता, हरियाणाच्या वगैरे नाही आहेत, गुजरातच्या म्हशी आता.
सगळ्या. हां,
तुम्ही रेड्या घेतात का? म्हणजे म्हशी तुमचा व्यवसाय काय होता?
म माझा खाट्या मशीनचा व्यवसाय होता, गाभण करून विकायच्या.
खाट्या म्हशी घेऊन गाभण करून विकतात.
हो,
पण आता काय, आता सगळ्याच विकायच्या एकाच वेळेस.
सगळ्याच सगळ्याच विकायच्या जात.
तर त्यांचा व्यवसाय मित्रांनो, गाभ खाट्या वगैरे घेऊन मग गाभण करून वेळेला झालं की विकायच्या. दूध धंदा नव्हता नाही इकडं.
वेला झाला नाही नाही दूध धंदा नव्हता.
दूध दुधाला रेट कमी आहे का तुमच्याकडे?
किती साठ पासष्ट रुपये
आहे का इथं साठ पासष्टचा रेट आहे. तर ह्यांचा व्यवसाय इथं पन्नासमध्ये देतात जागेवर.
तरी पण आता आम्ही पन्नासमध्येच देतो इथं जागेवर पन्नासमध्ये.
तालुका मुरमाड आहे ना?
शापूर
शहापूर, तालुका शहापूर आहे मित्रांनो. तर या ठिकाणी ह्यांच्या म्हशी आता. ही दोन नंबरची म्हैस दाखवा. ही पहिला रेडी म्हणजे दात वगैरे लावले असते नाही आता?
लावलेत कल.
वय जरी चार चार दात तरी असेल अंदाजे.
ए मिंडी
तर ही लावलीच नाही का एकदा बी तुम्ही ही दोन नंबरची?
कुठली ती आत्ताच मी आत्ताच आणल्या होत्या.
बघू शकता तुम्ही. हा नंबर हा ना हा ना लगेच. ही खाली रेडी.
सर
ही तीन नंबरची मेंढीचं काय आहे?
मेंढी सहा महिन्याची आहे, साडेपाचच सांगतो मी.
हा, ही मेंढी शिंग हलते का तिची?
हो, दोन्ही दोन्ही.
दोन्ही पण शिंग हलते. दाखवा बरं जरा हलून जवळ जाऊन. हलत्या शिंगाची मेंढी बघू. बरेच मला फोन येत असतात हलत्या शिंगाची मेंढी आहे का. एकदम सेम सारखे शिंग आहेत दोन्ही आणि दोन्ही पण शिंग हलतात तिचे. सड वगैरे बरोबर आहे ना तिचे?
हो, एकदम पहिलाच आहे.
पहिलंच आहे. सहा महिन्याची गाभण आहे, साडेपाचचीच धरा. ही सुद्धा तीन नंबरला व्हिडिओमध्ये. हट फिरून दाखवा एकदा तिला. हट.
चल
तब्येत वगैरे हिची पण चांगली आहे. नवीन माणसं या मशीनला कधी माणसं जास्त येत नाहीत आणि बाहेर सोडत पण नाही तुम्ही आता सध्या, त्याच्यामुळे ह्या उड्या मारतात.
मेंढी. नाही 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 सोडत नाही.
आणि आपल्या murrah म्हशी कशा सोडण्यात वगैरे असतात. हा, ह्या चरलेल्या आहेत का?
चरलेले आहेत त्या, चरलेले आहेत.
चरायला जाता का पावसाळ्यात?
पावसाला चरायला जातात.
हा, आता तीन नंबरची मेंढी म्हैस आहे, बघू शकता तुम्ही. आणि ही चार नंबरचीचं काय? चार नंबरची दाखवा.
चार नंबर आठ महिन्याची आहे ती.
ही आठ महिन्याची गाभण आहे का?
हां, आठ साडेआठ महिन्याची आहे, पण आठच महिने सांगतो मी.
सड वगैरे दाखवा. आठ साडेआठ महिन्याची गाभण आहे चार नंबरची. पण गुजरातची म्हैस आहे, प्रॉपर गुजरातच्या ज्या म्हशी असतात ना ते स्ट्रक्चर असतं बघा, लक्षात ठेवा.
सरा
शिंग थोडे जाड आणि तब्येत एकदम गट्टी आणि मीडियम साईज मोठी, जास्त नाही जास्त बारीक पण नाही, पण तब्येत वगैरे हिच्या सडात वगैरे अंतर पण चांगली आहे. चार नंबरची म्हैस आहे ही. ही बी तुम्ही खाटीच आणलेली का?
आणली, खाटीत आणलेली. आणली तेव्हा ती चांगला दूध टाकत होती माझ्याकडे.
हा ना.
हो, सराबिराचा काही प्रॉब्लेमच नाही त्यांना.
तर हा, खाटी कुठून तबेल्यामधून घेतात का कल्याणवरून आणली?
नाही, कल्याणवरून आणल्या होत्या, मार्केटमधून आणले होते.
बा मार्केटमधून आणली होती का? तर कल्याणच्या मार्केटमधून खाटी आणलेली होती मित्रांनो. ही पण विक्रीसाठी त्यांच्याकडे चार नंबरला व्हिडिओमध्ये. आठ महिन्याची गाभण आहे. ही पाच नंबरची जी काय डिटेल्स आहे?
ते दीड महिना झाला तिला लागलेला.
दीड महिन्याची लागलेली म्हणजे अजून चेक करायला नाही, दूध बी नाही.
नाही नाही, दूध एकदम खाटीत तिच्याच जोडीला आणली होती.
ही पण खाटीच आणलेली आहे का तुम्ही? पण ती लवकर लागली नाही का मग?
नाही नाही, ती हे झाली, पलटी होऊन आणि लागली ती डबल.
तर पाच नंबर, हा का, पाच नंबरची ती पण दीड महिन्याची लाग ही मग चेक करून ची बोली देणार तुम्ही काय? तशीच आहे आता.
आता ते दीड महिन्याची कशी काय चेक करायला मिळेल?
हां, दीड महिन्याची किटवर चेक होऊ शकते, पण तुमच्याकडे किट नसेल तर आता आहे तशी समजा दीड महिन्याची लागलेली म्हणूनच घ्यायला लागेल समोरच्याला, बरोबर.
किट नाही ना म्हणून.
तर ही पाच नंबरची आणि सहा नंबरची पण डिटेल दाखवा. सहा नंबर ही तिला हटवा,
सर बुरी
फिरवा दिलं त्या साईडला. हीच हा राहू दे राहू द्या बरोबर.
म्हणजे
हा, हिचं काय डिटेल्स आहे सहा नंबरची?
तिला आता लावलेले आहे चौदा तारखेला. मा हो, मागच्या चौदाला.
ही पण आत्ताच लावलेली आहे, ही पण आत्ताच लागवड झालेली आहे. म्हण
आणि दूध आहे तिला सात सात लिटर दूध आहे खाली.
आत्ता दोन्ही टाईम देते का?
हो, दोन्ही टाईम.
हातावर लागते का?
हो, आत्ता तुमच्या पुढंच पाजले मी.
तर हिला हा आत्ता पण हिला दूध आहे सात लिटरच्या आसपास. आम्हाला यायला थोडा उशीर झाला, अंतर थोडं लांब होतं आणि रस्ता एकदम हे होता.
ते आपण प दूध काढून पण देऊ त्यांचं.
हा नाही, समोरच्याला सांगितलं ना दूध देता त्यांना.
नाही, दूध काढून देऊ आपण त्यांचं.
तर ह्या सहा म्हशी येतात, त्या पलीकडच्या साईडला पण जाऊन दाखवा ती एक म्हैस. सात नंबरची म्हैस आहे आणि ते रेडी पण आहे.
ती पलीकडची गाभण आहे का ती?
नाही, ती पाचते.
ती पण पाचते का?
हो.
या ती पण दाखवा. सात नंबरची आहे. ही जाफरा क्रॉस वाटते जरा. ही ही वेली का तुमच्या घरी एखाद्या वेळेस?
तिला पण कुठली नाही, ती वेललेलीच आणली होती मी.
ही ही वेलेलीच आणली होती का?
तो सट्टाच घेतला होता मी.
हा, ही सात नंबरची दाखवा जरा. हिचे सड वगैरे व्यवस्थित चालू आहे का?
एकदम एकदम चालेल. ठीक.
हिने दूध किती दिले वेल्यानंतर?
वेल्ल्याचा नाही सांगू शकत, पण आता आणल्यावर माझ्याकडे सात सात साडेसात आठ लिटर दूध आहे.
म्हणजे यांच्या सगळ्या जवळजवळ पार्ट्याच म्हशी असतात, बरोबर? आता किती दिवसा आता किती दिवसाची ही
आणि ती पण पहिलारच आहे. आता तीन महिन्याची.
गाभण आहे काही?
नाही, गाभण नाही, वेलेली.
वेलेली आहे. हां, ती ही वासरू तिचं आहे का?
हां, तीच आहे.
मग पेते का तिला ही?
नाही नाही, वास देऊ ना.
पा सोडत नाही तर पण तिच्यासोबत देणार नाही वासरू आता. तर ही जाफरा, हां, हिची रेडी पण दाखवा.
आता काय बाकी सगळंच बंद करायचं मग वासरू काय
रेडी पण ही रेडी छान सांभाळली तुम्ही, तब्येत वगैरे व्यवस्थित झाली तिची.
रेडी आहे तर तिला ठेवली होती मी, नाही तर तिला मागत होते मी.
ती किती दूध देते आता ही?
आता सात लिटर दूध आहे तिला, सातच्या पुढंच आहे, पण सातच सांग.
तिला पण तर म्हणजे हिला एक सात लिटर दूध आहे आणि एक नंबरची जाफरी आणि ती लास्टची तीन मशीनला दूध आहे.
तीन म्हशींना दूध आहे.
तर ह्या सगळ्या म्हशी विक्रीसाठी येतात. सातीची साती म्हशी येतात. आणि रेडी पण दाखवा, रेडी पण चांगली, तर रेडीचं सिस्टम वगैरे दाखवा.
रेडी पण चांगली आहे ना, खाली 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 पण चांगली आहे ना.
ये तिकडे पाठीमागे. तर ह्या सगळ्या म्हशी विक्रीसाठी मित्रांनो, ज्यांना पाहिजे असतील चला आतमध्ये. दिसतंय का इकडून? इथे या थोडी, इथे. तर सगळ्या म्हशी व्यवस्थित दिसल्या असतील. सात म्हशी आणि एक रेडी छोटी.
एक रेडी
त्याच्यामध्ये कन्फर्म गाभण किती आता?
कम.
सातमध्ये दोन.
ह्या दोन तर फिक्स आहेत आपल्या
ह्या ह्या दोन फिक्स कन्फर्म गाभण आहेत. बाकीच्या त्या दोन, ह्या दोन लास्टच्या लावलेल्या आहेत. आता जाफरी लावलेली ना एक नंबरची, ही दोन नंबरची पण खाली आहे ती, म्हणजे पाच खाली धरा,
लावलेले. आता जाफरी नाही लावलेली. आणि ती हां ती पण ती पण खाली पाच चार खाली, हां पाच पाच खाली जरा.
पाच म्हणजे ह्या दोन लावलेल्या आहेत आता, पण त्या खाली म्हणजे आता चेक करायला नाही आता, म्हणजे कन्फर्म चेक करून दोन म्हशी आता आणि पाच म्हशीतल्या तीन म्हशी दूध देत्या सात सात लिटर, बरोबर?
हो हो खाली. हो चालेल.
खाली एकीला दूध नाही, म्हणजे हे दोन नंबरची रेडीला दूध नाही आणि हिला दूध नाही.
हो.
तर सात म्हशी आहेत आणि एक रेडी आहे. सगळा लॉट विक्रीसाठी आहे. त्यांचा पत्ता मी व्हिडिओमध्ये लगातार लावेन. तर समोर या जरा. ह्या सगळ्यांची योग्य किंमत किती ठेवली तुम्ही सगळ्या सगळ्या लॉटची पूर्ण?
सव्वा पाच लाख.
सव्वा पाच लाख म्हणजे किती झाले? भरपूर किंमत झाली ना.
मग भरपूर म्हणजे त्याच हिशोबात आणलेले आहेत ना आम्ही.
म्हणजे सात म्हशींचे सव्वा पाच लाख म्हणजे काय भाव पडला बघा. फिक्स किंमत आहे का कमी जास्त होईल?
कमी जास्त करू ना आपण थोडाफार.
कमी जास्त होतील मित्रांनो. किंमत जरा व्यवस्थित लावा. पार्ट्यात म्हणजे ह्या गाभण नाहीत, ह्या दोन म्हशीच गाभण आहेत कन्फर्म, ही मेंढी आणि ही आठ महिन्याची.
हो हो,
तर मित्रांनो सव्वा पाच लाख रुपये किंमत सांगतायत, पण हे किंमत काय फिक्स नाही आहे, थोडं मागं पुढं होईल, बरोबर.
होईल थोडाफार.
ज्यांना खरेदी करायचे असतील त्यांनी त्यांच्याशी संपर्क करा. त्यांचा मोबाईल नंबर वर संपर्क करा, त्यांचा पूर्ण पत्ता व्हिडिओमध्ये देणार आहे. जे शेतकरी बंधू आपल्या चॅनलवर नवीन असतील, आपले व्हिडिओ पाहत असतील, त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. या पट्ट्यात जरी कुणाच्या कुणाचे व्हिडिओ बनवायचे असतील तरी आपला jay malhar dairy farmच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपला नंबर आहे, आपल्या नंबरशी संपर्क करत चला. या पट्ट्यात पण भरपूर शेतकरी आहेत, पशुपालक आहेत आणि त्यांचे जरी व्हिडिओ काय बनवायचे असतील, कोणाचे मिल्किंगचे वगैरे कोणाचे काय व्हिडिओ बनवायचे असतील तर jay malhar dairy farmला संपर्क करा. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.